आज मी शिवराज्याभिषेकाच्या वेळी घडलेली एक कथा सादर करणार आहे. कथेचे नाव आहे वेडात मराठे वीर दौडले सात. प्रतापरावाने बहलोल खानास सोडून दिले म्हणून महाराज प्रतापरावांना म्हणाले, काय खानासही सलाह केला? कोणत्या मतलबीत माती तुडवून आलेला हा बहलोल म्हणजे काय निरुपद्रवी सशाची अवलाद वाटली की काय तुम्हाला? कुडतोजी त्या खानाचे चार तुकडे करून चौमार्गी फेकले तरी त्याची पापे फिटणार नाहीत. त्या दगाबाजाला ठेचा ऐसा आमुचा हुकूम. आपण त्यासी सलामत सोडला कोणासी पुसिले. हे उद्योग करताना राज्याच्या सरनोबत आपण, पण ही शिपाईगिरी आपणास सारली नाही. आता हा दुखावलेला लांडगा पुन्हा उच्चार मांडेल आणि बरबादी करेल रयतेची. त्यासी ठेचा नेस्त नाबूद करा, नाहीतर आम्हास तोंड दाखवू नका. प्रतापरावांच्या अंतकरणावर खूप मोठी जखम झाली. त्यांच्या जिवारी हे शब्द जोमत राहिले, नाहीतर आम्हास तोंड दाखवू नका, नाहीतर आम्हास तोंड दाखवू नका. रणांगणावर शत्रूच्या घुसळत्या गर्दीत बेधडक घुसून हत्याराचे गाव छाताडावर झेलणारा महाराजांचा बहादूर सेनापती आज चक्क महाराजांच्या शब्दांनी घायाळ झाला होता. त्या बहलोल खानाला मातीत मिळवल्याशिवाय महाराजांचे प्रसन्न दर्शन मिळणार नव्हते. आता प्रतापराव त्या बहलोल खानाच्या जागत्या पाळतीवरच होता. लागोलाग तो दिवस उजाडला. बळीचा दिवस होता तो. चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर शिवरात्र होती. याच दिवशी अवघ्या सहा मराठी शिलेदारांसह प्रतापराव आपल्या छावणीपासून दूर असताना त्यांना खबर आली की बहलोल खान अफाट फौजेनिशी नेसरीची नेसरीच्या रोखाने येत आहे. खासा खासा बहलोल खान हे नाव ऐकताच तळपायाची आग मस्तकात गेली. प्रतापराव संतापाने बेफान झाला. हाच तो बहलोल, याला नेस्तनाबूत केल्याशिवाय महाराजांना मुजरा नव्हता. प्रतापराव देहभान विसरला. त्याने बेहोशपणे घोडा पेटायला. त्याच्या मागे ते सहा शिलेदार ताड ताड दौडत सुटले. कुठे? त्या बहलोल खानावर. अवघे सात? होय, सातच. सूर्याच्या रथाचे सात घोडे जणू रथापासून निघाले होते, बेफान होते. धुळीचे धुळीचे लोट उधळीत ती सात छाताडे नेसरीच्या रोखाने निघाली होती. प्रतापराव सुडाने तहानलेला होता. एवढ्या प्रचंड फौजेपुढे आपण अवघे सात जण काय करू शकतो याचा साधा विचारही त्याने मनात आणला नव्हता. बहलोल खानावर चालून जायचेच होते तर मोठी थोरली फौज घेऊन जायची. पण रावांच्या मस्तकात संताप आणि सूड दगदगू लागला होता. तिथे विचाराला जागाच नव्हती. तो आणि ते सात जण बंदुकीच्या गोळीसारखे ताड ताड सुटले होते. बहलोल खान आपल्या अफाट फौजेनिशी नेसरीची खिंड ओलांडीत होता. एवढ्यात, अहो एवढ्यातच धुळीचा पिसारा फुलवीत ते सात मर्द खानाच्या फौजेवर फार वेगाने चालून आले. कोणत्या शब्दात वर्णन करायचे त्यांच्या आवेगाचे? बहलोल खान तर चकितच झाला. अवघ्या सहा लोकांशी प्रतापराव आपल्यावर चालून येईल अशी कल्पना त्याने स्वप्नातही केली नव्हती.
तो आनंदाने चूर झाला. प्रतापराव आणि ते सहा त्या त्या खानाच्या खवळलेल्या फौजेच्या एकदम तलवारी खालीच गेले. जे सापडले ते मेलेच. एवढ्या प्रचंड फौजेपुढे अवघे सात जण धुमाकूळ घालू लागले. सातांनी शर्त केली. पठाणांचे गाव छाताडावर कोसळत होते. नेसरीची खिंड रक्ताने शिंपून गेली होती. शत्रूचा गराडा आजूबाजूला पडला होता. इतक्या महान फौजेपुढे अवघे सात जण किती वेळ टिकतील? एक एक करत मोहरा जमिनीवर कोसळत होत्या. अखेर शर्थीची समशेर करत प्रतापरावही पडला, ठार झाला. महाराजांचा दुसरा तानाजीही पडला. महाराजांचा शब्द इतक्या खोलवर मी लागला होता की त्या खानाला तरी मारेन नाहीतर मी तर मरेन अशी त्यानं तिडकच धरली होती. मोठे दिव्य करून राव गेले. महाराष्ट्रातील आणखी एक खिंड पावन झाली. राव पडला ही बातमी गडावर आली. राज्यरोहणाच्या त्या गोड गर्दीत कडू वार्ता मिसळली गेली. महाराजांना कळालं राव पडला. त्यांच्यावर मी मोठा घाव बसला. डोळे पाणावले, दुःख असह्य झाले. पत्राप्रमाणे खरोखरच आता राव तोंड दाखवायला येणार नव्हते. महाराज हळूहळून उद्गारले, हा फुटलेला बांध कसा साधला जाणार? दौलतीचे फार मोठे नुकसान झाले. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले साथ, वेडात मराठे वीर दौडले साथ. धन्यवाद.